हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen तुमचं खूप सारे स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज जसं म्हटलं की गॅप घेऊनच मी व्हिडिओ टाकते, तर मग सगळ्यात तर अगोदर जो प्रश्न वारंवार येतोय व्हिडिओच्या खाली की तू तुझ्या आयब्रोना शेप कसा देतेस घरच्या घरी, तर ते दाखव. आणि थोडेसेच वाढलेले, जास्त वाढलेले नाही आहेत, कारण आयब्रोची ग्रोथ जी आहे ती पंधरा वीस दिवसानंतर कम्प्लिटली विजिबल दिसते माझी, जास्त दिसत नाही. पण मी घरी जर मला करायचं असेल, कुठलाही कार्यक्रम असेल तर कसं करते, पहिली एक गोष्ट की आयब्रो पेन्सिल अशी घेते जी बारीक एकदम टोक असेल त्याचं, आणि आयब्रो अशी आखून घेते. आता इथे मला वाटते छोटे छोटेच केस आहे जे कॅमेऱ्यामध्ये पण एवढे दिसत नाही आहेत, पण असं करते, इथून हा पॉईंट असा घेते. हे बघा, हे वेगळं हे वेगळं दिसतंय आता. आणि जेव्हा पार्लरला करून घ्यायला जाते आयब्रो तेव्हा पण मी असंच हे करून जाते आणि मग ते असंच काढा. त्याच्यानंतर एखादं फेशियल ऑइल किंवा मॉइश्चरायझर काहीही चालतंय, मी इथे फेशियल ऑइल जरासं घेते, एवढंच थेंब घेतलं आहे आणि इथून वरून थोडंसं अप्लाय करते, जेणेकरून हेअर जे आहेत ना ते पटकन निघतात. हे फेशियल रेझर आहे, कट वगैरे होत नाही तसं, एवढं शार्प नसते कारण याला क्रिस क्रॉस ब्रिटल आहे. मी <clears throat> इथे असं पकडलं.
आयब्रो रेझर किंवा फेशियल रेझर ऑनलाईन साईट्सवरती तुम्हाला कुठेही मिळून जातील. हे कार्मेसीचे आहेत आणि हे असे आयब्रोला शेप देताना किंवा फेशियल हेअर जे असतात ते रिमूव्ह केले जातात त्याने. असंही करताना प्रॅक्टिसची खूप गरज असते. ऑइल किंवा मॉइश्चरायझर आपण अप्लाय करावं लागतं अशा प्रकारे आयब्रो शेप देताना, आणि प्रॉपर व्यवस्थित तुम्हाला अशा प्रकारे शेप द्यावा लागतो. हे ब्रिटल आहे त्याच्या त्याच्यामुळे एवढं काही कट होण्याचे एवढे काही चान्सेस नसतात, पण आपण कितीही केलं तरी कॉशन्स घ्यावे लागतात. अशा प्रकारे मी हे करते घरी आणि व्यवस्थित होतात, म्हणजे मला आता प्रॅक्टिस झालेली आहे त्या गोष्टींची म्हणून सांगते.
होप्स की जिने मला सारखे सारखे प्रश्न केले होते की आयब्रोचा शेप घरी कसा देतेस, तर तिला हे मेन उत्तर कळालं असेल. बाकी मी मगाशी जेव्हा इंस्टाग्राम स्क्रोल करत होते आणि तेव्हा एका इन्फ्लुएन्सरचा एक रील बघितलं ज्याच्यामध्ये तिने तिची ॲक्ने जर्नी जी आहे ती शेअर केली होती. आणि स्टार्टिंगला ॲक्ने अगदी थोडासा एक दोन, आणि त्याच्यानंतर ते इतकं वाढत गेलं वाढत गेलं, त्याच्यानंतर तिने कमी कसं केलं, डर्मॅटॉलॉजिस्टकडे कशी गेली, त्यानंतर तिला कसा उपयोग पडला, ह्या सगळ्या गोष्टी ती शेअर केली होती. नेहमी आपण पण असंच करतो, एखादी छोटीशी गोष्ट असते ती निग्लेक्ट करतो आणि ती मोठी मोठी होत जाते आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती जास्त पैसे आपण खर्च करतो. जेव्हा स्टार्टिंगच रूट कॉज जे असेल त्याला समोर नष्ट केलं, पुढे होणारं डिझ डिझास्टर जे आहे ते थांबलं जातं. मध्यंतरी गावी गेल्यानंतर तुम्ही बघितलं होतं मला इथे एक मोठा ॲक्ने आला होता, इथे प्रॉब्लेम झाला होता, इथे रेड झालं होतं.
कारण तिथे गेल्यानंतर माझं डाएट चेंज झालेलं, वातावरण चेंज झालेलं आणि त्याच्यानंतर मी स्वतःकडे एवढं लक्षच देत नव्हते, कारण मी कम्प्लिटली कामात बिझी होते आणि आपलं नेहमी असंच असतं. आणि त्याच्यामुळे आता आल्यानंतर काहीच नाही, कारण का आता नंतर माझं परत जे रुटीन आहे ते प्रॉपर बसलेलं आहे. हेच आपलं कारण असतं आपल्या चेहऱ्यावरती सुद्धा ॲक्ने प्रॉब्लेम येणं आणि त्यानंतर चेहऱ्याचे प्रॉब्लेम्स होणं. ह्याच्यासाठी आपण चांगल्या डर्मेटॉलॉजिस्टकडून जर सल्ला घेतला तर तो लाईफ लॉंग राहतो. मी क्युअर स्किनचा मला विचार, हां मग तुला का गावी गेल्यानंतर ॲक्ने कसे आले, तर तेच मी नेहमी सांगते की क्युअर स्किनमध्ये तुम्हाला ए I through analysis घेतलं जातं, तुमच्या चेहऱ्याचं जे आहे स्किन ॲनालिसिस केलं जातं आणि त्याच्यानंतर तुम्हाला प्रोडक्ट सजेस्ट केले जातात, जे की वेरी असतात पंधराशे ते दोन हजारच्या दरम्यान त्याची किंमत असते, तुमचं स्किन कन्सर्न काय असेल त्याच्यावरती. आणि त्यावरती तुम्हाला डिस्काउंट हवा असेल तर House Queen hundred code तर यूज करूच शकता तुम्ही. पण याच्यामध्ये मला एक गोष्ट सांगायची आहे की जेव्हा आपण ते घेतो तर फक्त प्रोडक्ट अप्लाय करून उपयोग होत नाही, डाएटसुद्धा तुम्हाला तसं ठेवावं लागतं. तुम्ही वरतून प्रोडक्ट अप्लाय करताय आणि डाएट तुम्ही काहीच ठेवत नाही आहे, तर तेच माझ्यासारखं झालं, गावी गेलं तर हे खा ते खा आणि त्याचा जो परिणाम आहे तो चेहऱ्यावरती दिसून येतो. आपण जे काही खातो त्याचं रिफ्लेक्शन आपल्या चेहऱ्यावरती नेहमी दिसतं. म्हणूनच जेव्हा तुम्हाला प्रोडक्ट सजेस्ट करतात तर त्यासोबतच काय खायचं काय खायचं नाही, डाएट टिप्स कोणत्या ते म्हणजे तुमच्या स्किन कन्सर्नसाठी किंवा त्या ॲक्ने प्रॉब्लेमसाठी डाएट टिप्स कोणत्या दिल्या जातात, कोणते पदार्थ आपण खाल्ल्यानंतर काही गोष्टी ट्रिगर होतात, ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या जातात. तुमचा फॉलोअप घेतला जातो, तुमचे स्किन ॲनालिसिसचे रेकॉर्ड ठेवले जातात. म्हणजे तुम्ही ॲपमधून सगळं केलात आणि Cure Skin app open केलात, त्याची लिंक तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, पिन कॉमेंटमध्ये सुद्धा देईन. आणि त्याच्यानंतर ओपन करून बाकी सगळ्या गोष्टी फिलअप करून डॉक्टरांशी चॅट करून तुम्ही म्हटलात की ॲप डिलीट करतो तर ते काहीच उपयोगाचं नाही. ॲप ठेवल्यानंतर तुम्हाला कंटिन्युअसली तुम्हाला प्रोडक्ट जरी सूट झाले नाही तरीसुद्धा ते सुद्धा चेंज करून दिले जातात. तर आणि तुम्ही दर पंधरा दिवसाला डॉक्टरांशी फ्री ऑफ कॉस्टमध्ये चॅट करू शकता. सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहेत, फक्त तुम्हाला प्रोडक्टचे पैसे द्यायचे आहेत, कारण ते ऑब्व्हियस आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्युअर स्किनमध्ये मिळतील. आणि जवळजवळ मी जेवढ्यांना स-, जेवढ्या वेळेला हे सांगितलं तेव्हा तेव्हा ज्यांनी ज्यांनी वापरलं तर शंभरपैकी नव्वद टक्के लोकांना जो फरक आहे तो दिसून आलेला आहे. आणि ज्यांना फरक दिसून आला आहे त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा सांगितलं की मला चांगला फरक दिसून आला. आणि एखादं प्रोडक्ट ट्राय करताना तुम्ही आठ दहा दिवसामध्ये तुम्हाला फरक कधी दिसत नाही, कमीत कमी तीन महिने तरी जावे लागतात, त्याच्यानंतर त्याचा व्हिजिबल डिफरन्स जो आहे तो दिसू लागतो. सो कन्सिस्टन्सी पाहिजेतच कोणतीही गोष्ट असली तरी. तर मग Cure Skin Cure Skin ॲपची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, चेकआउट करायला विसरू नका. कमेंट पिनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तो हे मला सांगायचं होतं कारण मला मध्यंतरी आलं होतं की तुला सुद्धा ॲक्ने झाले होते आणि ते क्युअर स्किनचे प्रोडक्ट वापरतेस का, तर कंटिन्युअसली माझ्या स्कारसाठी जे आहेत ते चालूच आहेत. आणि माझे जे आहेत म्हणजे स्किन केअर करणं ह्या सुद्धा गोष्टी खूप मॅन्डेटरी आहेत, तर त्यासुद्धा सगळ्या गोष्टी केल्यानंतरच तुम्हाला तुमचे स्किन आणि तुमचं हेल्थ चांगलं ठेवता येऊ शकतं. हॅलो, बाकीचे दोन बोलो.
हॅलो, सकाळचं.
काय मध्ये?
मम्मीच्या मम्मीच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
बरं, स्वागत आहे. तर आजचा आज आहे रविवार. रविवारचा आमचा खास असं काहीच नाही. सकाळी मेदू वड्याचा नाश्ता झालाय, त्यानंतर आलू पराठे, भात आमटी झालेली आहे मस्तपैकी. आणि आता वाजलेले आहेत दोन आणि आम्ही दोन वाजता दोन चाळीसला मूवीचा टायमिंग आहे ना, मा मूवी. मला वाटतं आम्ही लास्ट मूवी बघितला होता ह्याचा एका
एका वर्षापूर्वी.
छावा.
वर्षापूर्वी छावा मूवी बघितला होता.
हा.
तर हॉरर मूवी आरवला नको वाटतात, बाबा झोपलेले आहेत. मग आम्ही दोघंच आता निघालेलो आहोत आणि आता मी तयार होते. वाजलेले आहेत आता दीड, अर्ध्या तासाचं मला टायमिंग आहे, ह्यानी मला दिलेला आहे तो टायमिंग. आणि आता आज एक न्यूज वाचली मी. <laughs> पत्नी कितीही कमावती असली तरी पतीने पत्नीला देखभाल खर्च देणे आवश्यक आहे.
नवऱ्यांना पण देखभाल खर्च पाहिजे.
चौगुना लगान ले गावी,
आम्हाला दुगना तो दो.
चौगुने में से दुगना काट लो, दुगना जाए.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही. मी समजा तुला चार हजार दिले तर तू तू पण मला तुझ्या कमाईचे दोन हजार द्यायचे.
हा ठीक आहे, चालते की.
चल.
मग दोघुने मी दोन हजार दिल्यानंतर त्याचं चौगुना मला द्यायचं तुम्ही.
हा, मग चार हजार.
दोगुण्याचं चौगुना किती? बेचोक आठ, आठ हजार.
दोघांना तुझ्या माझ्या मॅथला माझ्या मॅथ्स प्रमाणे घ्यायचं.
चक्रवाढ व्याज तयार होतं ते बायकोकडून पैसे घेताना.
मग मला चार हजार.
चारचे चौगुणे किती होते? सोळा हजार. मी जेवढे देते त्याचे चार पट.
बरं, मग तू पाचशेच दे मला. मग तू मला पाचशे दे.
आपलं किती ठरलंय? तुम्ही नेहमी मला किती देताय? किती देताय नेहमी? त्याचा चौगुणा द्यायचं. अब मजा आएगा ना भिडू.
विचार क्लोज.
कुठल्या वकिलांनी दिलाय जरा बघतो जाऊन निर्णय तो.
ओके. काल काल म्हणजे लास्ट व्हिडिओ जो टाकला, खूप छान कमेंट आल्या, तुमचं प्रेम दिसून आलं. आणि मला असं वाटायचं की एवढा कोणाला फरक नाही पडणार मी व्हिडिओ टाकले काय न टाकले काय, पण खरंच छान वाटलं. आणि सगळ्यांच्या कॉमेंट्स वाचून मस्त वाटलं.
मग आता कंटिन्यू व्हिडिओ येणार.
काही जण नाही कंटिन्यू अवघडच आहे, तरी पण मी ट्राय करेन. आणि जे ट्रुली कनेक्टेड आहेत माझ्या व्लॉगशी, कारण व्लॉग बघणं फक्त हे एक असं हा चला रिकाम टेकडं आहोत आपण किंवा निवांत म्हणून बघत नाही, की आपण एखाद्याशी कनेक्ट आहोत, एखाद्याच्या लाईफशी कनेक्ट आहोत, किंवा एखादी पुढे जाते तिच्या लाईफमध्ये किंवा काहीतरी नवीन बघते तर तिला प्रोत्साहन म्हणून किंवा छान वाटतं एखादी गोष्ट. म्हणजे आपण एखादी वेबसिरीज बघत असतो आणि ती बघताना आपल्याला चांगली वाटते, मग आपल्याला पुढचा भाग काय येणार काय येणार, मग ते छान वाटतं बघितल्यानंतर. म्हणूनच काही जणी ट्रुली कनेक्ट होतात माझ्या ब्लॉगशी आणि त्यांना आवडतं बघायला की हा चला काय अजून आज काय नवीन आहे किंवा हिचा लाईफ कसं चाललंय. किंवा प्रत्येकीला असं असतं की कधी कधी काही जण एकमेकांशी रिलेट करतात आणि ते बघितल्यानंतर थोडंफार का होईना चांगलं वाटतं मनाला. बाकी एवढंच, कारण एवढं फास्ट लाईफ आहे सगळ्यांचं, काही ना काही प्रत्येकाच्या आयुष्यात सुरूच आहे. मग एखादी गोष्ट आपण एक विरंगुळा म्हणून बघतो तर ते मला थोडं जाणवलं की चला अगदी छान वाटलं की अजूनही कनेक्टेड आहेत आपल्याशी. आपण एवढा गॅप घेतलेला होता तरीसुद्धा, तर मग ते चांगलं वाटलं. ट्राय करेन की दररोज टाकायचा व्हिडिओ. चला आता वेळ झालेला आहे आणि आपण निघूयात. मी तयार होते.
एखादा चांगला movie आला तर थिएटरला जाऊन बघायची एक गोष्ट वेगळीच असते. त्यामुळे जवळ थिएटर असल्यामुळे ते थोडंसं सोपं पडतं. जाऊन आम्ही बघून आलो. खूप कमी तासाचा होता, म्हणजे एक दोन तासाच्या आतमध्येच संपला असं मला वाटतं. दोन ते सव्वा तास असं वाटतंय मला, सगळं इंटरमिशन वगैरे पकडून जर म्हटलं तर. पण ओके होता, वन time वॉच होता. एवढाही एकदमही खास नाही, एकदमही बिलो नाही असं मला तरी वाटलं. माझं पर्सनल मत. काजोलची ॲक्टिंग वा होती, एक वेगळी एक स्टोरी होती, चांगला वाटलं बघताना, छान होती. त्याच्यानंतर घरी आलो आम्ही. आल्यानंतर आधी चहा केला सगळ्यांसाठी आणि खाऊ जे आहे ते घ्यायला खायला घेतलं. ही पण साडी माझ्या कलेक्शनमधलीच आहे. नेहमी माझ्या कलेक्शनचं ब्रँडिंग होते माझ्या व्लॉगमधून आणि सगळ्यांच्यापर्यंत ते पोहोचते. प्लेनमध्ये आहेत, म्हणजे ऑफिसवेअरसाठी ज्या आहेत ना, तर त्याच्यामध्ये हे कलेक्शन आहे. मला वाटतं टू सिक्स झिरो झिरो याची किंमत आहे. तर याच्यासाठी कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता, तुमच्याकडे आहेच. त्यानंतर आरवला आता गणेश चतुर्थीचे वेध लागलेले आहेत आणि चिकन माती घेऊन येऊन तो कंटिन्युअसली गणपती बाप्पांची मूर्ती बनवतो आणि म्हणतो मी बनवेन तीच मूर्ती ठेवायची. आता म्हणतो तू दाखवू नकोस, थांब, मी कंप्लीट झाल्यानंतर दाखवायचं आहे. त्यासोबतच तो जसे ड्रॉइंग क्लास करत होता तिथे गणपती बनवायचे पण शिकवतात, तर तिथेही तो आता आधीच सांगून ठेवला मला गणपती बाप्पा करायचे आहेत आणि मला तिथे जायचं आहे, मला ॲडमिशन घेऊन द्या, मी एक पंधरा वीस दिवसामध्ये तो जो एक छोटासा सेशन आहे ते करणार आहे. म्हटलं ठीक आहे. त्याला हे अशा क्रिएटिव्ह गोष्टी करायला खूप आवडतात. तर मग ह्या चिकन माती नवीन आणून दिली, कलर्स आणून दिले त्याला, तो आता करत बसला. दुसऱ्या दिवशी मी निघाले होते मयुरीकडे. खूप दिवसापासून जायची इच्छा होती, प्रत्येक वेळेला ती येत होती भेटायला, पण ह्या वेळेला म्हटलं आपण जाऊ. आणि पनवेल कामोठेचा एरिया खूप छान आहे, म्हणजे अगदी ग्रीनरी आहे सगळी, भारी वाटलं. घरी गेले तर बघते ही मस्त पापड वगैरे तळत होती. जेवणात अतिशय एक्सपर्ट आहे, तिचंही यूट्यूब चॅनल आहे, छान छान रेसिपी ती दाखवते.
येऊन पोहोचले मयुरीच्या किचनमध्ये. पापड कुरड्या तळायचं चाललंय आणि भजी गरम गरम येऊन पोहोचले आणि अशीच बरोबर सरप्राईज दिली तिला साडीमध्ये.
आणि भजी करायचे गरम गरम बोलली करते.
मी
मी बोलली ड्रेस वगैरे घालून येईल, तर नाही, बघते तरी साडीच घालून बोलली.
मी वाट बघत, ही काय बोलली मला साडे अकरा पर्यंत पाठवून देते. मग मी कार्यक्रमाला गेले आणि म्हटलं आता चेंज कुठं करत बसू, आणि म्हटलं आणि पाच मिनिटांनी तर पाच मिनिट म्हणून मी तशीच बसले का, बसले बसले त्यात एक तास गेला, मी झोपली माहिती, तशीच सोफ्यावरती अशी डोकं ठेवून झोपले.
हा, मला उशीर
बाबांनी पण उठवलं नाही आणि मग आले तुम्ही.
उशीर झाला मला गाडी पाठवायला, कारण साडे अकरा वाजता तिला बोल अकरा वाजता बोललेली येईल म्हणून तर गाडी, पण अं, साडेबारा वाजले गाडी यायला. मग तिला उ- माझ्यामुळे तिला पण उशीर झाला.
चालायचंच घे, असं काय नाही, जे होतंय ते चांगल्यासाठी होतंय.
मी पण इकडे वाट बघत होती. आता झाले जेवण सगळं, आता परत आता जेव आता.
आता जेवणार प मयुरीच्या हातचं जेवणार.
<laughs>
ह्या कुरडया गावाकडच्या.
गावाची कोडे वहिनीच्या आईने दिलेली या कुरड्या. मी नाही आम कोकणात नाही बनवत. ही फेणी बघ, गेल्या वर्षी तुला दिलेली बघ, आता पण भरले.
कोकणात पण बन ह्याच्या बनवतात का? मी कुठल्या तरी एक व्हिडिओमध्ये बघितलं.
अ, गा- तांदळाच्या बनवतात, पण गव्हाच्या नाही कोकणात जास्त करत.
हां. अच्छा.
हे उडदाचे पापड आहेत आणि ह्याचे
तू दिलेले आहेत अजून माझ्याकडे पापड.
आहेत ना?
होय, आरवला जाम आवडतात.
आता पाऊस वगैरे झाला ना का मग परत बनवायला येतील. आणि ह्या फेण्या गेल्या वर्षी पण दिलेले तुला मी, आता परत परत दिल्यात, भरल्यात पिशवीत.
हां, माहिती आहे ना.
मावशी, तुला काहीतरी दाखवू?
ओ दाखव की, काय दाखवतोस? काय दाखवायला लागलं? शाळेतला आहे? दाखव बघू. काय कलर ड्रॉइंग केलंयस? अरे वा, मस्त केलंयस की.
फ्लावर.
काय फ्लावर स्कूलमध्ये बनवतात?
फ्लावर.
आणि अजून काय?
अजून काय नाही शिकवलं.
हे फर्स्ट वालं आहे आजच आत्ताच. छान बनवलंस की. बरं,
शंभू इकडे.
तू दिसशील व्हिडिओ मध्ये मग तुला व्हिडिओ तुला बघशील, पप्पाला दाखवशील ना बाळ तू.
ये व्हिडिओ मध्ये बसले. नाव काय सांग तुझं आधी?
सांग तुझं नाव.
नाव काय तुझं?
शंभू.
शंभू बाळ.
इकडे बघ.
कितवीला जातोस?
हा,
कितवीला जातोस?
पहिली.
पहिलीला जातोस ना? आणि हाताला काय लागलं? हा,
पडला, खेळताना पडले ना.
मला सरप्राईज भेटला अचानक आणि छान गप्पा मारल्या. इथंच राहतात या, आपले व्हिडिओज बघतात. आणि हा हा दिसतोय तो उंची असा करतोय. काय दिसतोय, दिसतोय तो दिसतोय.
तू बघणार ना व्हिडिओ.
पण छान वाटलं तुम्ही आलात, भेटून मस्त वाटलं.
हा, हो.
कमेंट पण टाकत राहते.
हो हो, कधी कधी.
हा,
हा असतात सोनालीचा, सोनाली चाकणे.
चाकणे चाकणे.
चाकणे. मी आता लक्षात राहील मग परत कमेंट आली की. फोटो.
मी मुंबईमध्ये असल्यानंतर माझे लाड हे मयुरीकडेच जास्त होतात असं मला वाटतं नेहमी. छान जेवण केलं होतं तिनं. मी नॉनव्हेज खात नाही त्यामुळे व्हेजचा छान बेत केला होता. दोघींनी जेवण केलं, बोलत बोलत बोलत. मयुरीचा छोटा मुलगा झोपला होता, मोठा मुलगा बाहेर होता, मिस्टर पण तिच्या कामावरती होते. मग आम्ही दोघीच ज्या होतो ते मस्त गप्पा मारत बोलत होतो. त्यानंतर खूप वेळानं मी पोहोचले होते, त्याच्यामुळे मग निघायचं पण होतं मला लवकर ट्रॅफिक लागण्याच्या आधी, कारण मुंबईमध्ये येताना संध्याकाळच्या वेळी ट्रॅफिक लागतं. तिचा निरोप घेऊन निघाली मी.
बरं, जसं मी म्हटलं होतं की साडी बनवून आल्यानंतर तुम्हाला दाखवेन. ज्यांनी कुणी मागचा ब्लॉग बघितला नसेल तर त्यांनी बघा, त्याच्यामध्ये आम्ही डिस्कस केलेला आहे. तर त्याचा ब्लाऊज आधी तुम्हाला दाखवते. हा ब्लाऊज, हे काम बघताय गळ्याचं, हे पाठीवरती केलेली डिझाईन आणि हे हातावरती इथे पण आणि समोर.
हे हे ब्लाऊजचं झालं, अतिशय सुंदर ब्लाऊज आहे, मी घालून बघितलं, परफेक्ट फिटिंग आहे. आणि त्याच्यानंतर ही साडी होती चिकू कलरची आणि ही महेश्वरी टिश्यू टिश्यू सिल्कमधली साडी आहे जी माझ्या कलेक्शनमधली, आणि मी एकही टिश्यू सिल्क नव्हती आणि मला कस्टमरना दाखवायची पण होती म्हणून मी घेतली होती. पण मम्मी बोलली की धनु ही असा कलर तुझ्याकडे नाही आहे आणि तू अशी साडी नेस. आणि तेव्हा माझ्या डोक्यात आलं की आपण याच्यावरती वर्क करून घेऊ शकतो, पण तेव्हा मी आधीच फॉल बिडिंग करून घेतलं होतं त्याला. मग तसंच मी पूजाला बोलल्यानंतर पूजा बोलली की ताई आपण हे साडीवरती सुद्धा करू शकतो, जे डिटेल्स मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले. आता तुम्ही याचं डिझाईन बघा, असे डिझाईन जे आहे हे साडीच्या बॉटमला आहे पूर्ण, आणि त्याच्यानंतर नेसती बाजू जी असते इथून आपण कप निरी खोलल्यानंतर अशी जी येते तर इथून आहे. मी जेव्हा साड्यांचा बिझनेस करायचं स्टार्ट करतो आणि त्याच्या एक थोडे दिवस अगोदर माझं सुरू होते की काय काय नेमकं करायचं आहे, तर डोक्यात असंही होतं दोन अडीच वर्षापूर्वी मी एक साडीसुद्धा असं कस्टमाइज केली होती स्वतःसाठी, जर कोणी जुने ब्लॉग बघितले असतील त्यांना माहीत असेल. आणि तेव्हा आलं होतं की ह्या अशा साड्या बाहेर खूप महागात मिळणार आपल्याला, कारण हे जे आहे वर्क आहे जरदोसी वर्क, कटदाना वर्क, आरी वर्क आणि हे हँडमेड असतं, त्याच्यामुळे खूप महाग मिळतं. मग पूजाशी जेव्हा कॉन्टॅक्ट झाला मागच्या वर्षी आणि तिने माझा एक ब्लाऊज कस्टमाइज करून दिला होता, त्याच्यानंतर वर्क खूप छान झालं होतं ते. तर तिने बोलली होती की ताई मला अजून एक ब्लाऊज तुझ्यासाठी करून द्यायला आवडेल, आणि मग तेव्हा मी म्हटलं की आपण साडीवरतीही करू शकतो. अतिशय सुंदर काम केलेलं आहे पूर्ण साडीवरती. आणि त्याच्यानंतर हा पदराचा जो भाग आहे हा बघा, हे असं पूर्ण पदराच्या वरती सुद्धा. ही साडी नेसल्यानंतरचा लुक तर मी तुम्हाला दाखवेनच कशी दिसते किंवा काय दिसते साडी, पण मला खूप पर्सनली काम आवडलं. ह्यामध्ये एक सांगायचा उद्देश, मला खूप जणी जेव्हा विचारतात की घरी बसून काय काम करता येईल, कारण काही जणींना बाहेर जाताही येत नाही किंवा घरी बसून आता हे सोशल मीडियावरती आम्ही जे करतो ब्लॉगिंग किंवा हे, ह्याची काहींना परवानगी नसते किंवा काहींना त्यात यश मिळणं न मिळणं हे खूप गोष्टी अवघड होऊन जातात. तर अशा वेळी हे जे काम आहे, कारण याच्यामध्ये मिळकत देखील आहे, मेहनत देखील आहे आणि असं काम तुम्हाला म्हणजे घर बसल्या तुम्ही करू शकता. मुंबईमध्ये असाल तर पूजाचे क्लासेस चालतात. आता पूजाबद्दल सांगायचं राहिलं तर मी वाचूनच सांगते, काही गोष्टी चुकायच्या. पूजा जी आहे ती सर्टिफाईड फॅशन डिझायनर आहे. आठ वर्षांचा तिला फॅशन डिझायनिंगचा एक्सपिरियन्स आहे. दोन वर्षापासून ती आरी एम्ब्रॉयडरी जे असते तर ती शिकवते आहे. त्याच्यानंतर तिचं क्लासेस जे घेते ते भांडूपला घेते. आणि त्याच्यानंतर जे वर्किंग असतं म्हणजे समजा ब्रायडलचं साडी असू देत किंवा काही लेहंगा वगैरे असू देत किंवा अजून काही गोष्टी किंवा मग सायडर जे असतात त्यांच्या किंवा काही फंक्शनसाठी आपण कपडे किंवा साड्या कस्टमाइज करून घेतो, किड्स वेअर असू देत किंवा काही अजून गोष्टी ज्या आहेत तर त्या जी कस्टमाइज करून देते, तर त्याचे स्टार्टिंग प्राइसेस हे पंधराशेपासून पुढे स्टार्ट होतात. बाकी ह्या साडीची प्राइस किती, ब्लाऊजचं किती, हे तुम्ही तुमचं म्हणजे मी हे कसं हे कस्टमायझेशनवरती डिप डिपेंड असतं, तर ह्याच्यावरती हे वर्क केलेलं का बा काही जणांना वेगळं वर्क लागू शकतं. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पूजेशी डिस्कस करू शकता. तिचे डिटेल्स मी देईन, तिला कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जसं हवं आहे तसं काम करून घेऊ शकता. आणि तुम्हाला जर शिकायची इच्छा असेल तर तेही तिला विचारू शकता तुम्ही, ती तुम्हाला डिटेल्स सांगेल. त्यासोबतच ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांना शिकायची इच्छा आहे फक्त एक हाऊस म्हणून किंवा त्यांना ह्यामध्ये सुद्धा काहीतरी गोष्टी करायच्या तर त्यांच्यासाठी सुद्धा बॅचेस आहेत जे सॅटर्डे संडे असे काहीतरी असतात, तर तेही तुम्ही पूजाला विचारू शकता. तिचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी इथे देईन. आणि अतिशय सुंदर काम तिनं केलेलं आहे, कारण ह्याचं बॅक साईड पण तुम्ही बघितलात ना, हे बघा इथे वर्क आहे, याच्या बॅक साईडचं वर्क पण बॅक साईडला पण बघितलात ना, हे बघा फिनिशिंग, आणि हे इथे हे बघताय. तर हे असं काम झालेलं आहे. आणि जर कुणाला शिकायची इच्छा असेल शिकू शकता. ह्यामध्ये अजूनही स्कोप आहे, कारण खूप लोक म्हणजे बाहेर आपण शॉपमध्ये गेलो तर ह्या साड्या आरामात म्हणजे पंचवीस तीस हजारपर्यंत मिळतात. याच्यामध्ये जसं कस्टमायझेशन असेल तसं, कारण टिश्यू साडीसुद्धा ही रेंज जी आहे, ही टिश्यू साडी माहेश्वरी टिश्यू साडी मी जी विकते ती three thousand nine hundred ninety नाईनला जाते साडी. बाहेर जर घेतलं तर ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त कॉस्ट आहे. मी डिरेक्टली मॅन्युफॅक्चररकडून घेऊन विकते, त्याच्यामुळे हे कमी पडतं. शॉपमध्ये का जसं मी ह्याच्या आधी सुद्धा म्हटलेलं आहे की बाकी सगळे त्यांचं मजुरी वगैरे लावून जे असतं ते रेट असतात तेही त्यांचं करेक्टच आहे. तर असं घेऊन तुम्ही जे कस्टमायझेशन तुम्हाला जसं हवं आहे तसं करून, म्हणजे जे लोकल आपले ह्या शिक असतात फॅशन डिझायनर वगैरे असतात जे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल तर तुम्हाला हवं तसं कस्टमायझेशन तुम्ही करून घेऊ शकता. तर नक्की पूजाशी कॉन्टॅक्ट करा आणि शिकायची हौस असेल तर ह्यामध्ये सुद्धा करिअर होण्यासारखं आहे. तर हे काम असं झालेलं आहे. लवकरच मी ह्यातला लुक जो आहे तो तुमच्याशी शेअर करेनच, कशी दिसते साडी त्यावरून तुम्हाला अजून कल्पना येईल. टिश्यू सिल्कमध्ये खूप सारे कलर अवेलेबल आहेत, ह्यातल्या खूप साऱ्या साड्या गेलेल्या सुद्धा आहेत. मेनली पेस्टल कलर आणि डार्क कलरला जास्त पसंती आहे. पेस्टल कलरमध्ये मला वाटतं बेबी पिंक आणि त्याच्यानंतर sea green colour, blue colour आणि डार्कमध्ये चिकू कलर एक आणि अजून दोन तीन कलर, ह्या कलरला खूप पसंती आहे. ह्याच्यावरती तुम्ही जसं हे आरी कटदाना वर्क, जरदोसी वर्क आहे, तसंच तुम्ही याच्यावरती प्रिंटेड कामसुद्धा करून घेऊ शकता. त्यासुद्धा साड्या खूप चालतात. हवं तर तुम्ही पिंटरेस्टवरती ह्याच्या ज्या आयडियाज आहेत त्यासुद्धा बघू शकता. आणि हे काम मला सुद्धा शिकायची इच्छा आहे, पण मला माहीत आहे हे सगळंच मी आता करू शकणार नाही, पण एक आवड म्हणून कधीतरी मी नक्कीच शिकेन. हे असं छान झालेलं आहे. हे मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. म्हटलं होतं मी की साड्या आल्यानंतर तुम्हाला मी नक्की दाखवेन. तुम्हाला काम हे कसं वाटलं, तुम्हाला करून घ्यायचं असेल तर पूजाशी नक्की कॉन्टॅक्ट करा.